महात्मा ज्योतिबा फुलेंचा संविधानाच्या विरोधात कठोर कारवाई झालीच पाहिजे भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा केल्याबाबत त्याच्यावर के देशद्रोहाचा मोका होऊन कारवाई होण्याबाबत समस्त जागरूक व भारतीय नागरिक व संविधानाचे संरक्षक राधा मुक्तानगर जिल्हा जळगाव महोदय निवेदन समस्त जागरूक व सुज्ञ भारताचे ना नागरिक राधा मुक्तानगर संविधान निवेदन देतो की दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथील येथे देशद्रोही असलेल्या एका इसमाने काही माथेपिरूच्या सांगण्यावरून भारतीय संविधानाची प्रसुकृतीची विटंबना केली आहे सदा इस्माने कोणत्या मातीपुरून लोकांच्या सांगण्याप्रमाणे सदा केल्याचे दिसून येत असल्याने सदा बाबतीचा सफल तपास करण्यात यावा व त्याच्या मागे असलेल्या मुख्य सूत्रधाराचा शोध घेण्यात यावा सदा घटनेचा आणि भारताचे नागरिक या नात्याने निषेध करीत असून कर देश दो गुन्हा दोन होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली आहे त्यानंतर त्याला काही आपल्या आमच्या समाजाच्या लोकांनी त्यांना अट पकडून पोलिसांचे साज़ी स्वाधीन केलेलं आहे परंतु नंतर असं निदर्शन झालं की त्यांची पाठराखण म्हणून तो एक मातीबिरू आहे त्यानंतर तो एक मनोरुग्ण आहे अशा विविध ज्या ग गोष्टी आहे या कानावर येत आहे परंतु बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना पुतळ्याची विटंबना किंवा महापुरुषांची विटंबना झाल्यानंतरच तो एक मातीबिरू आहे असं का सांगल्या जाते कारण प्रत्येक वेळेस जर अशा घटना घड घडत असतील किंवा त्यांच्या पाठीमागचे लोक जर त्यांना अशा लोकांना पुढे करत असतील आणि तो एक माथीगृह आहे असं जर म्हणत असतील तर ही बाब अत्यंत निंदनीय आहे आणि याची शासनाने सकल चौकशी करून त्याच्या पाठीमागे कोण आहे हे मुख्य सुधारणा वरती कारवाई करण्यात यावी आणि त्याच्या त्याच्या संपर्कात कोण कोण आहे येत्या त्यांनी त्याची हे करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी सर्वप्रथम महत्वाचा विषय म्हटला म्हणजे परभणी येथे झालेला घटनेचा जो संविधानाचा त्या ठिकाणी विटंबना झालेली आहे त्या व्यक्तीला प्रशासन माती फिरू म्हणून वाचवण्याचा प्रयत्न करत आहे पण सर्वप्रथम हे समाज बांधवांनी लक्षात घ्यावे तो व्यक्ती माती फिरू नसून प्रशासन त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे आमची संघटना आक्रमक आहे आणि आज मुक्ताईनगरमध्ये संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही या माध्यमातून निवेदन देत आहे कारण की जो परभणी येथे विषय घडलेला आहे तो अतिशय निंदनीय विषय आहे त्यासाठी आज आम्ही आलेले सर्व कार्यकर्ते रोहनमेड जिल्हाधिके किंवा जिल्ह्याचे जिल्हा सर्व आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत आमची मागणी आहे की बा या व्यक्तीवर सदर जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर देशदुराचा गुन्हा दाखल झाला पाहिजे जर तसं काही नाही झाल्यास संपूर्ण जळगाव जिल्हा नवेस्ता किंवा महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि संपूर्ण पॅन्टर सेनेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव रस्त्यावर उतरून रस्त्या रोखा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी सर्वांना क्रांतिकारी परभणी येथे झालेल्या घटनेचा मी तीव्र निषेध करतो या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि इथली मनोवैधिक व्यवस्था ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना होते किंवा संविधानाची विटंबना होते संविधान जाळलं जातं त्या ठिकाणी सुद्धा हे इथलं प्रशासन आणि इथली यंत्रणा त्या व्यक्तीला सदर मनोरुग्ण म्हणून घोषित करते जाहीर करते व त्याला कुठे ना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करते या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो व येत्या काळामध्ये ऑल इंडिया पॅन्सर सेनेतर्फे जर का या आरोपीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक शासन नाही झाल्यास आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू व ऑल इंडिया पॅन्टर सेना या संपूर्ण घटनेचा जा जाहीर निषेध करते जय भीम जय जय